नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर या ठिकाणी. आता प्रदूषण खूप वाढतंय, तर इलेक्ट्रिक सायकल या ठिकाणी आपण बघणार आहे. तर हा अजय कुंभार आहे आणि हा सुखलेश मोरे आहे. तर या दोघांनी मिळून एक जुगाड केले मस्तपैकी इलेक्ट्रॉनिक्स. हां, धवल साबळे यांचा मित्र आहे. तर हे इलेक्ट्रॉनिक डिपार्टमेंटचे विद्यार्थी आहेत, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर अर्थात KVB college Pandharpur. तर इथं दोन बॅटरी तुम्ही 12 व्होल्टच्या वापरलेले आहेत. ती सगळी माहिती सांगणार आपल्याला. खाली ते एक मोटर वापरलेली आहे. तर इथं बल्ब लाईटची सुविधा सुद्धा केलेली आहे. थोडक्यात इथं कसं कनेक्शन आहे, काय केलं आहे, किती खर्च आला, थोडक्यात ती माहिती सांगणार आहे. ही काळाची गरज आहे. साधारणपणे 50 ते 60 किलोमीटर किंवा 40 किलोमीटरपर्यंत रेंज आहे याची. तर ही सगळी माहिती व्यवस्थित आपल्याला सांगणार आहे. तर तुमचं पहिल्यांदा खूप खूप अभिनंदन. तुम्ही नवीन काय तर करताय, क्रिएटिव्हिटी तुमच्याकडे आहे, ही असणं काळाची गरज आहे. तर थोडक्यात तुम्ही दोघं माहिती सांगा. बघा इथं कसं कनेक्शन आहे, काय इथं खाली तुम्ही स्विच केले, थोडक्यात माहिती सांगा दोघं काय केलं.
तर आपण ह्याला 12 व्होल्ट 33 अँपिअरची मोटर वापरली, बॅटरी पण वापरली आहे. आता मोटर 24 व्होल्टवर चालणार.
24 व्होल्ट.
तर 3000 RPM.
तर हे हे किती ते 3000 राऊंड घेतले?
3000 राऊंड घेते.
ओके. हे चालू करून दाखवा जरा प्रॅक्टिकल करून. तर बघा, इथं रेस करायचं आहे आपलं, सेम गाडीसारखी सिस्टम, आपली मोटरसायकल जशी असते सेम तसंच आहे. फक्त बघा, तुम्ही रेस कराल तसं हे फिरणार आहे. आणि ह्यामध्ये अशी एक सिस्टीम यांनी लावलेली आहे की ह्या मोटरमध्ये जसं ह्यातली एनर्जी वापरून ही मोटर फिरते, तसं आता उलट जर आपण हे केलं, पायंडल असेल किंवा यामध्ये ह्या मोटर फिरल्यानंतर ही एनर्जी ह्यामध्ये चार्जिंगसाठी वापरतो. हा सुद्धा एक विशेष कन्सेप्ट यांनी वापरलेला आहे. तर पुढचं ते बल्बचं वगैरे कसं कनेक्शन घेतलंय?
हे बल्बच आहे. इथं स्विच आहे, याला बल्ब चालू होतो आणि हे हॉर्नच आहे.
हॉर्न सुद्धा आहे.
हॉर्न पण.
साधारणपणे किती खर्च येऊ शकतो आणि तुम्ही सायकल विकणार आहे का तयार करून अशी? हे लवकर तुम्ही करा, काळाची गरज आहे. इलेक्ट्रिक बाईक घ्यायला तुम्ही किती?
कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर ही लॉन्च केलेली आहे. तर लॉन्च केल्याबरोबर ह्याची ऑर्डरसुद्धा आम्हाला दोन ऑर्डरसुद्धा भेटली कॉलेजमधूनच.
दोन ऑर्डर ओके.
आणि
तर अभिनंदन. बघा, ह्यांना दोन ऑर्डर आजच तयार केली सकाळी. हे त्यांनी आज लॉन्चिंग या ठिकाणी केलं आहे शिक्षक दिनानिमित्त. तर यांना दोन ऑर्डर पण आलेले आहेत. काळाची गरज आहे. तर किती साधारणपणे खर्च आहे, बजेट किती आहे, कोण घेऊ शकतं? मुलींसाठी तर जास्त सोयीस्कर आहे, कारण एनर्जी त्यांची वाचणार आहे.
वाचणार आहे आणि
किती खर्च?
त्याची कॉस्ट 22,000पर्यंत गेली.
22,000.
कारण आपण नवीन सायकल घेतली, नवीन सायकलला असेंबल केले. दोन बॅटरी आहेत, 12 व्होल्ट, 12 व्होल्टच्या दोन दोन बॅटरी आहेत. आपण 24 व्होल्ट करून 24 व्होल्टवर मोटर चालते.
म्हणजे खर्च पण कमी आहे. तुम्ही जर नवीन गाडी घ्यायची म्हणजे साधारणपणे 1,20,000पर्यंत इलेक्ट्रिक बाईक जाते.
तर ह्यामध्ये पुढं आणखी यांचं मॉडिफिकेशन सुरूच आहे, अपडेट येईल. ह्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, मी खाली देतो तुम्हाला, तर त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, ह्यांच्याकडून खरेदी करा. बाहेरून खरेदी करण्यापेक्षा आपल्या विद्यार्थ्यांनी बनवलेलं आहे, नवीन काहीतरी करतायत आणि किंमत कमी आहे. त्यामुळं अजय कुंभार आणि मोरे हे दोन विद्यार्थी आहेत, लक्षात घ्या. यांचा नंबर किंवा कॉन्टॅक्ट नंबर मला करा, मी यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करतो. KVB college electronic डिपार्टमेंटचे विद्यार्थी आहेत. धन्यवाद. तुम्हाला काय अडचण असेल, प्रॉब्लेम असेल, यांना काय माहिती सांगायचं सांगते.
त्याचबरोबर आपण वापरलेले कंपोनंट हे तुम्हाला दाखवतो. इथं सीटच्या खाली आपण ॲडजस्ट केलेले आहेत कंट्रोलर, जिथून संपूर्ण सायकल जी आहे ही बाईक ती कंट्रोल होणार आहे. आणि पाठीमागं बॅटऱ्या सांगितल्याप्रमाणे ह्याने
दोन बॅटरी.
दोन बॅटरी आहेत, 12 व्होल्ट 33 अँपियर. जरी अँपियर आपण जरी वाढवलं बॅकअप वाढू शकतोय.
तरी आणखी
की आम्ही लीड ॲसिडच्या बॅटरी वापरलेल्या आहेत. जर लिथियम आयन जर बॅटरी वापरली त्याची कॉस्ट पण जास्त जाऊ शकते. जशी तुम्हाला कॉम्पॅक्ट साईजमध्ये पाहिजे असेल, तुम्ही बघताय बाजारात तिथे सुद्धा बॅटरी आहेत, तशी सुद्धा तुम्हाला बनवून मिळते.
म्हणजे थोडक्यात तुम्ही जशी पाहिजे, किती किलोमीटर बनवून देऊ शकता.
रिक्वायरमेंट.